आम्हाला हा फॉर्म भरताना असा प्रॉब्लेम येतोय, गाडी घेतलेली आहे फोर व्हीलर.
मग आता तो फॉर्म परत आता होत नाहीये ना.
महिलांना लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरताना वेगवेगळ्या अडचणी येत आहेत. त्या अडचणींची उत्तरं स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेली आहेत. तुम्हाला देखील अशा प्रकारच्या अडचणी येऊ शकतात. त्यामुळं लाडकी बहीण योजनेच्या बाबत तुम्हाला ज्या अडचणी येत आहेत किंवा पुढे येऊ शकतात त्याबाबतची जी माहिती आहे ती समजून घ्या.
आम्हाला हा फॉर्म भरताना असा प्रॉब्लेम येतोय की महिलांना म्हणजे नावावर जमीन वगैरे नाहीये, त्यांचं BPL म्हणजे आपलं पिवळं रेशन कार्डमध्ये नाव पण आहे, पण त्यांनी घरच्यांनी म्हणजे लोनवरती गाडी घेतलेली आहे फोर व्हीलर.
काटकसरीनं संसार करून लोन काढून गाडी घेतलेली आहे. त्याच्याबद्दल आम्हाला जसं सुरुवातीला आम्ही योजना जाहीर केल्या आणि नंतर त्याच्यात काही बदल दुसऱ्या तिसऱ्या दिवशी केले, 60चं वय 65 केलं, आणखीन काही काही त्याच्यामध्ये केलं, सुरळीतपणा त्याच्यामध्ये यावा म्हणून, सोपं सोपं तुम्हाला सोपं स्कोर व्हावं म्हणून मी काय करतो, ह्याची नोंद विकास पाटील घ्या, आम्ही ती कमिटी आहे त्याच्यामध्ये बसतो आणि त्याच्यातनं मार्ग काढू.
एक्झिट पण होत नाही परत केल्यावर, तर त्याच्यावर पर्याय.
आम्ही एकदा चूक फॉर्म भरायला झाली तर त्याला सवलत दिलेली आहे, पण एकदाच, हा, नाहीतर सारख्या सारख्या चुका करत बसायचं नाही, तेवढंच आम्हाला दुरुस्त करत बसावं लागेल.
एकदाच झालंय ते, पण परतही तसंच झालंय. सारखं नाही झालं, पहिल्यांदाच झालं.
म्हणूनच एकदा चूक झाल्यानंतर त्याच्यात आम्ही दुरुस्त करायची व्यवस्था केलेली आहे.
पण मग आता तो फॉर्म परत आता होत नाहीये ना.
आता संबंधित अधिकारी आहेत का कोणी इथे? अदिती, तुम्ही आहेत? ह्यांची अडचणीचं काय म्हणताय ते सांगा. आपण ते केलेले.
एकदा आपण एडिटचा ऑप्शन दिलेला आहे त्याला, एकदा तो एडिट होऊ शकतो, पण दुसऱ्यांदा परत चूक झाली तर तो एडिट होणार नाही. मग तो स्क्रुटनी कमिटीमध्ये ज्यावेळेस जाईल त्यावेळेस तो अर्ज बाद केला जाईल, त्याच्यानंतर तुम्हाला परत अर्ज करता येईल त्याला.
ठीक आहे.
त्याच्यामध्ये मी सांगायचं राहिलं, वेळ बराच झालेला होता म्हणून. एक त्या त्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी आहे आणि त्यांनी प्रत्येक तालुक्यामध्ये तिथं काहींना नेमायचं आहे आणि त्या कमिटीने स्क्रुटनी करायची.
हॅलो. ते बोला.
अशातनं फारच कुणाचा काही अडचण झाली तर ती स्क्रुटनी कमिटी त्याबद्दलचा निर्णय घेणार आहे.
आमच्या परिस्थितीनुसार मालकांनी छोटा हत्ती घेतला होता, पण ते हप्ते भरता नाही आले आम्हाला, म्हणून तो माघारी विकला आम्ही, पण ते अजून आमच्या मालकाच्या नावावर आहे. ते कागदपत्र काहीतरी असल्यामुळं ते करता नाही आलं. मग ती मी बसन का त्याच्यात?
तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आतमध्ये असेल तर 100% बसणार.
इतकं नाही आम्हाला, 1 लाख एकर 1.25 एकर वावर आहे म्हणल्यावर इतकं उत्पन्न कशाची?
नाही, वावराचा काही प्रश्न ठेवला नाही, वावर किती का असेना, उत्पन्न 2.5 लाखाच्या, हा, मग ते बसणार, 2.5 लाखाच्या आतमध्ये बसणार.
एवढी नाही आमची, मग उत्पन्न इतकी नाही बसत. हा.
असं एक एक तुम्ही सांगितलेलं आहे की एका राशन कार्डमधून एकाच महिलेचे होईल.
एकच महिला त्याच्यामध्ये बसली जाईल. एकत्रित कुटुंबामध्ये दोन दोन तीन,
नाही नाही नाही, एक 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 मिनिट. एका रेशन कार्डमध्ये एक महिला नाही, दोन महिला.
एक विवाहित आणि एक अविवाहित.
समजा, ऐका ना, दोन महिला. समजा जी प्रमुख महिला आहे तिला मिळाल्यानंतर तिची मुलगी किंवा कोण 21 वर्षाच्या पुढची असेल किंवा त्यांच्या घरामध्ये त्यांची नणंद ही 21 वर्षाच्या पुढची असेल तर तिला पण दोन महिला आहेत, एका घरातल्या दोन महिला.
हां, पण काय होतं, एकत्रित कुटुंबात दोन जावा आहेत, एका रेशन कार्डवर दोन जावांची नाव आहेत. त्यावेळेस काय म्हणतात, दोघींची पण भांडणं चालतात की माझं नाव पाहिजे, माझं नाव पाहिजे. त्यावेळेस आम्ही कोणाचा फॉर्म भरायचा?
त्याच्यात दोन कसं आहे ताई, हो बरोबर आहे ना, शेवटी उद्याच्याला हे वाढवत बसलं तर किती पण वाढेल, त्याला अंतच लागणार नाही.
नणंद नसते ना. ओके.
आम्ही हाही विचार केला होता की बाबा दोन अपत्याच्या पेक्षा जास्त असणाऱ्या महिला त्याच्यातनं गाळायच्या, पण म्हणलं नको, फार चिडतील महिला. परंतु पुढं कधीतरी पुढं पुढं कोणतरी असा विचार करेल, त्याच्यावर आपलं आपलं कुटुंब मर्यादितच ठेवायचं एवढं लक्षात ठेवा. आपलं दोन अपत्यावरच थांबायचं. तुम्ही जे सांगताय त्याच्यामध्ये दोन पर्याय आहेत. दोन जावा असल्या तर त्यांनी त्यांचं वेगवेगळं रेशन कार्ड करून घ्यावं, कारण कुटुंब एक म्हणलं नवरा बायको त्यांची दोन मुलं, घरामध्ये वडील किंवा आई असली तर ते एक त्यांच्यापुरतं, अशा पद्धतीनं आपण कुटुंब सहसा धरतो. त्याच्यामुळं आपण एक महिला अधिक दुसरी महिला अशा दोन दिलेल्या आहेत. पहिले एकच होतं, तुम्हाला आठवत असेल पहिला GR निघाला तेव्हा एकच होतं, परंतु नंतर ते काही काही ठिकाणी परित्यक्त्या असतात, काही ठिकाणी विधवा असतात, काही ठिकाणी डिवोर्स झालेल्या केसेस असतात, अशा काही गोष्टी असतात, म्हणून आता आम्ही दोन दिलेत.
ओके, धन्यवाद.
आता बघा, एका कुटुंबात जर दोन सुना असतील तर त्यांना लाभ मिळू शकतो का? हो, अगदी मिळू शकतो. जर एखाद्या कुटुंबामध्ये सासू आहे, दोन सुना आहे, एक नणंद आहे, अशा चार महिला असेल तर चारही महिला लाभ घेऊ शकतात. 12 जुलै रोजी हा जो शासन निर्णय आलेला आहे त्यामध्ये कुटुंबाची व्याख्या सांगण्यात आलेली आहे. या ठिकाणी अजित पवार यांच्याकडून जी माहिती सांगण्यात आलेली आहे त्याबाबत थोडी शंका आहे, कारण या ठिकाणी तुम्ही GR स्पष्टपणे बघू शकता. या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की कुटुंब म्हणजे काय? नवरा बायको व त्यांची लग्न न झालेली मुलं म्हणजे एक कुटुंब. आता तुमच्याकडे सगळ्यांची नावं एकाच राशन कार्डमध्ये असेल तरी ते एक कुटुंब मानलं जाणार नाही. कुटुंब कोणाचं मानलं जाईल? नवरा बायको आणि त्यांची लग्न न झालेली मुलं यांचं मिळून एक कुटुंब. म्हणजे सासू पण फॉर्म भरू शकते आणि त्यांच्या दोन सुना असतील तर त्या पण फॉर्म भरू शकतात आणि नणंद असेल त्याच घरामध्ये तर ती पण फॉर्म भरू शकते. या योजनेच्या बाबत वेळोवेळी जे काही अपडेट येतील त्याची माहिती आपण देत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.